हाय वी वन वेलकम बॅक अगन विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आहे दहावीचं बोर्डचं सॅम्पल पेपर ठीक आहे कसं लिहायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे तर विद्यार्थी मित्रांनाच्या इथं रायटिंग स्किल पण एक्सप्लेन केलेलं आहे बाकीच्या गोष्टी प्रत्येक तुम्हाला प्रॉपर सांगितली की कोणती गोष्ट कशी लिहायची कोणतं आन्सर कसं लिहायचं आहे कसं स्पेस द्यायचं कारण एक्झामिनरला सोपं गेलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो जर एक्झामिनरला सोपं गेलं ना आपल्याला ते मार्क्स इझी मिळतात ठीक आहे दॅट्स वाय प्रॉपर लिहायचं पेपर हातात आल्यानंतर दहा मिनटापूर्वी आपण व्यवस्थित आपले इथं सीट नंबर टाकायचा आहे अंकामध्ये त्यानंतर इथं अक्षर मग टाकायचं सिग्नेचर करायची ही जागा सोडायची तिथं जो पर्यवेक्षक असतो सुपरविजर तो तिथं आपलं ते सिग्नेचर करतो ठीक आहे त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो खाली सब्जेक्टचं नाव टाकायचं इंग्लिशला इंग्लिश सब्जेक्ट नाव ना टाका उत्तर लेखनाची भाषा पण इंग्लिश टाका मराठीचे पेपरला मराठी टाका किंवा तुमचं सायन्स जर मराठी मीडियममधून असेल तर उत्तर लेखनाची भाषा मराठी टाका ते सायन्सचा पण पेपर देणार आहे दे� मी ठीक आहे सायन्सचा पण पेपर मी तुम्हाला तसं सॉल्व करू देणार आहे तर सायन्स पण सांगेन कसं लिहायचं दे ठीक आहे या पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळाले विद्यार्थी मित्रांनो मी प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन केली आहे स्किलसुद्धा स्किल्ससुद्धा सांगितले कारण मागच्या पेपरमध्ये रायटिंग स्किल राहिलं होतं ठीक आहे याप्रमाणे जर पेपर लिहिलं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एटी आउट ऑफ मिनिमम सेवेंटी फाय प्लस तुम्हाला मार्क्स असेल आय एम श्योर सेवेंटी फाय प्लस मार्क्स असतील फक्त मी सांगितल्याप्रमाणे लिहा आणि जसं मार्जिन वगैरे दिली आहे तुम्हाला लिहून तसं करा ठीक आहे तुला वेळ वगैरे घालवता आपण आपल्या डायरेक्टली पेपरकडं वळूया फर्स्ट क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या ठीक आहे आपला तो लँग्वेज स्टडीचा असतो या प्रकारे लिहायचा आहे त्यानंतर तो अल्फाबेटिकल ऑर्डरवाला जो असतो तो या टाईपमध्ये लिहायचं आहे तुम्हाला ठीक आहे आणि वेळ असेल शेवटी तर असं तुम्ही लाईन देऊ शकता त्यानंतर इथं आपली वेब डायग्राम असते बघा लँग्वेज स्टडीमध्ये वेब डायग्राम तुम्हाला गोलमधील असेल तर लिहा असेल लिहित असेल तर ह्या टाईपमध्ये लिहा ठीक आहे त्यानंतर पुढं हे विद्यार्थी मित्रांनो बघा आडे क्लॉज आर्डकॉलॉजिसचा जो टॉपिक आहे तुम्ही मी याच्या अगोदर घेतलेला आहे तुम्ही आपल्या चॅनल पेजवर जाऊन बघून घ्या ठीक आहे इथं जो आहे आर्डकॉलॉजिस्टमध्ये आपल्याला काय करावं लागतं इथं प्रॉपर कंजेक्शन लावा लागतो आणि पुढं सेंटेन्स बनवावं लागतं ठीक आहे त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघायचं पहिला प्रश्न आहे आपला पहिला प्रश्नामध्ये प्रश्ना दिलं आहे त्यांनी स्मार्ट गोल्स ठीक आहे स्मार्ट गोल म्हणजे आपलं वन पॉईंट फोर बी स्मार्टमधला आहे तिथं पण व पहिले डायग्राम विचारली ती वेबडायग्राम या प्रकारे प्राँ लिहा ठीक आहे त्याच्यामध्ये ॲडव्हांटेज डिसअडवांटेजमध्ये जर दिलं वा आलेलं असेल तुम्हाला तर कधी मॅच द फॉलोईंग घेत आहे मॅच द फॉलोईंग आला तर तसला ट्रॉवर फॉल्स आलं असेल तर वरती टाईपमध्ये लिहिलं जसं मी दिलं आहे तिथं एक लाईन सोडून ट्रॉवर फॉल्स द्यायचं ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज या टाईम तुमचे पॉईंट आले पाहिजे प्रत्येक पॉईंट असं समोर आला पाहिजे ठीक आहे त्यानंतर आहे बघा येतं आपली पुढं त्यांनी आपल्याला ग्रामरचं क्वेश्चन आहे आणि त्यानंतर पुढं आहे फिल इन द ब्लँक ॲड क्लॉजेस क्लॉजेस आयडेंटिफाईड आहे त्याच्यात विद्यार्थी मित्रांनो हे बघा इथं पण तेचं ठीक आहे हुमर स्प्रेड इथं दिलं होती की ती जी याच्यामधलं ते कॅरेक्टर ना हु ब्रोक द बँक ठीक आहे तर याचं नथूचं त्याचं कॅरेक्टर ते ती, ती स्प्रेड हुमर स्प्रेड कुठून झाली कशी झाली ती कॅरेक्टर इथं दिले होते ती कुडून कशी कशी झाली हुमर स्प्रेड बँक ओलप्सी ते इथं लिहिलेली आहेत त्यानंतर येत बघा दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो मॅच द फॉलोइंग तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या पेपरमध्ये पण मागे पण एक पेपर आहे मॅच द फॉलोइंग तुम्हाला याच टाईपमध्ये लिहायची सेम नो चेंज मॅच द फॉलोईंग ह्या स्टेपमध्ये लिहिणार ठीक आहे काही विद्यार्थी काय करतात असं लिहितात असं लिहितात त्याला मार्क्स नाही मिळत काही विद्यार्थी काय करतात ए टाकतील त्यानंतर त्याचं उत्तर करतील सेकंड असं असं नाही चालत ठीक आहे तुम्हाला या प्रकारे मॅच द फॉलोईंगचे आन्सर लक्षात विद्यार्थी मित्रांनो आपल्या त्यानंतर आपल्याला इथे बघा जे आहेत ग्रॅमॅटिकलसाठी बघा मी तुम्हाला दिलं होतं की याच्यामध्ये जो आहे आपला ए फाय जास्त पर्सनल रिस्पॉन्स पर्सनल रिस्पॉन्स चांगला राहायचं विद्यार्थी मित्रांनो पर्सल रिस्पॉन्समध्ये जे ते आपल्याला पी एुसीत लिहायचं आहे आपल्या ग्रॅमॅटिकल बेनंतर टेन्स पाणी प्रिपरेशन व्यवस्थित वापर करून लिहायचं आहे पर्सनल रिस्पॉन्स ठीक आहे त्यानंतर अप्रिशिएशन आहे अप्रिशिएशनमध्ये लिहित असताना तुम्हाला ह्या टाईपमध्ये अप्रिशिएशन द्यायची आहे बघून घ्या ठीक आहे टायटल लिहायचं एक लाईन सोडायची ते सोडलेलं नाही आहे नंतर पोएट पोएटमध्ये असं लिहायचं आहे त्यानंतर रायमिंग स्कीम रॅमिन्स किम या प्रकार इच्छि तुम्हाला त्यानंतर फेवर एक लाईन स्टुडंट ऑफ स्पीच मिनिमम दोन किंवा तीन लिहा हा एक्स्ट्रा नकल लिहू रॅमिन दोन असेल तर दोन लिहा कॉमा करून पुढे दुसरी लिहिश ठीक आहे सेंट्रल आयडिया त्या पोएमचा सारांश मिनिमम पाच सहा सात लाईनमध्ये यायला पाहिजे ग्रॅमॅटिकल एकदम मेन प्रॉपर ग्रॅमॅटिकल यायला पाहिजे बघून की कसं लेन दिलं ले तुम्हाला ठीक आहे त्यानंतर आहे आपला शिक्षण हा लेटरचा पाठ हा पार्ट राहिला होता बघा मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की लेटर रायटिंगमध्ये घेऊ आपण यासाठी मी लेटरचं फॉर्मल इन फॉर्मल स्पेशल लेटरचा व्हिडिओ बनवलेला आहे तो पण बघून घ्या स्पीच रायटिंगचं पण बनवलेला आहे ठीक आहे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले त्याचबरोबर तुम्हाला इथि श्री चॅनल पेजर पण जाऊन बघू शकता लेटर लिहिता असताना विद्यार्थी मित्रांनो बघा या प्रकारलाचं तुम्हाला क्वेश्चनमध्ये नाव जो नाव दिलं असेल त्या व्यक्तीचं नाव लेहा किंवा एक्स वाजे लिहिलं तरी चालेल ठीक आहे नंतर झिरो सिक्स लता कुंज कॉमा कसार वाडेली कॉमा ठाणे वेस्ट महाराष्ट्र आणि पिनकोड त्यांनी जसं दिला ॲड्रेस तसं लिहा झिरो फोर्थ मार्च ठीक आहे एक दोन लाईन सोडून फ्रेंडला लिहायचं आहे ब्र ब्रदर लिहायचं आहे तर डिअर ब्रदर अनंत नंतर नंतर डायरेक्टली स्टार्ट करायचं लिहित असताना पहिले आपलं काही इंट्रोडक्शनमध्ये आपण थोडंसं सांगायचं आहे विचारपूस करायची कसं आहे काय ग्रॅमॅटिकल पण टेन्सचा वापर करायचं ग्रॅमॅटिकल लिहित असताना प्रपोजिशनचा वापर करायचा प्रॉपर त्यानंतर अग्झेल वापरला तरी झालं त्यानंतर टेल तुम्ही एका पॅराडाईसवर जाताय व्हिजिट करायला तर त्याविषयी तुमच्या भावाला तुम्ही सांगणार आहे ठीक आहे व्यवस्थितपणे इथं लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या त्यानंतर लिहित असताना पू पूर्ण लिहून नंतर थोडं लास्टच्या दोन लाईन जे आपण ते ॲड करायचे आय नो युअर ट्रॅव्हलिंग विशेष ऑलवेज विथ मी ठीक आहे थँक्यू फॉर युअर गिविंग मनी पैसे दिल्याबद्दल त्याला थँक्यू म्हणायचं थँक्यू नंतर युअर लवली सिस्टर ठीक आहे ब्रदर असेल भाऊ तुम्ही जर मग मुलगा असेल तर ब्रदर करा नाही तर मग मुल मुलगी असेल तर सिस्टर करा वरती जर नाव दिलं असेल तर नाव लिहा एक सो वाजेट लिहिलं तर खाली एक सजेट लिहा ठीक आहे काही चेंज नाही करायचं आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आपल्याला रायटिंग स्किलचा प्रत्येक प्रश्न हा प्र स्पेशल पेजवर घ्यायचा तिथे ए झाला आता इथं बी बी मध्ये काय डायलॉग रायटिंग आहे डायलॉग रायटिंगमध्ये बघा बी वन असतो बी वनमध्ये डायरेक्टली तुम्हाला क्वेश्चन आन्सर असतात बघा विद्यार्थी मित्रांनो डायरेक्ट क्वेश्चन आन्सर जब्लिंग झाले असतात ते आपल्याला अॅक्युरेट लावायचे तर ठीक आहे इथं मार्क नाही काढत तुमच्या इथं झिरो एक मार्क तुम्हाला फिक्स मिळतो इथं एक मार्क मिळतात त्यानंतर काही क्वेश्चन आन्सर असतात एक मार्कासाठी ठीक आहे क्वेश्चन आन्सर तुम्हाला प्रॉपर आन्सर करायचे तर आणि त्याला अंडरलाईन करायची अंडरलाईन ठीक आहे तर पण एक मार्क डायलॉग रायटिंगमध्ये त्यानंतर डायरेक्टली डायलॉग इम्पॉर्टन्स ऑफ रिडिंग ठीक आहे तिथे नाव दिलं असेल तर नाव लिहिलं नाही तर ए बी लिहिलं तरी चालेल किंवा एखाद्या तुमच्या पद्धतीनं नाव जर घेतलं तरीही चालेल इथं असताना या प्रकारे तुमची डायलॉग रायटिंग आली पाहिजे मिनिमम सहा लाईन आली पाहिजे सहा लाईन सहा ते आठ म्हणजे दोघांची मिनिमम तीन तीन चार चार डायलॉग रायटिंग झाल्या पाहिजे ठीक आहे या प्रकारे तुम्हाला डायलॉग राईटिंग द्यायची आहे मार्जिन सोडून त्यानंतर आहे पुढं आपलं व्हर्बल नॉन व्हर्बलमध्ये बघा डोन आणि डोंडचं क्वेशन असेल किंवा तुम्हाला टेबल दिलेलं असेल किंवा टी डायग्राम दिलेली असेल टी डायग्राम दिली दु, असेल तर टी डायग्राम कडा डोन डोंट असेल तर डू डूज वेगळा आणि डोंड हा वेगळा करायचा आहे प्रत्येक पॉईंट व्यवस्थित मांडायचा आहे प्रत्येक पॉईंटनंतर एक लाईन सोडायची आहे ठीक आहे एक लाईन सोडायची प्रत्येक पॉईंटनंतर जेवढं पॉईंट असेल सगळे पॉईंट ॲड करा पण स्पेशल पेजवर घ्या ठीक आहे म्हणजे एक्झामिनरला सोपं गेलं पाहिजे त्याला सोपं गेलं म्हणजे आपल्याला मार्क्स सांगाय मिळतात विद्यार्थी मित्रांनो नंतर आहे पुढं आपलं काय रिपोर्ट रायटिंग रिपोर्ट रायटिंगमध्ये बघा काय आहे फेअरवेल पार्टी आहे एस एच स्कूल ऑर्गनायझर फेअरवेल पार्टी फॉर क्लास एक्स म्हणजे टेनसाठी आहे बाय एक्स व जेड नावले तरी चालेल नंतर पुढं आहे बघा मुंबई लेटर आपलं रिपोर्ट रायटिंगचं बघा मी एक व्हिडिओ बनवलेलं रिपोर्ट रायटिंगचं कसं राहायचं सांगितलेलं आहे याच प्रकारे यायचं आहे पहिले गावाचं नाव नंतर डेट ठीक आहे वर्ष लिहिलं तरी झालं नाही लिहिलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे नंतर फुलस्टॉप करून थोडंसं आपली जी हेडलाईन आहे त्या हेडलाईनविषयी डिस्क्राईब करायचं पहिले तीन चार ओळी आहेत हेडलाईनविषयी डिस्क्राईब करायचं इम्पॉर्टंट पार्ट पहिले त्यानंतर खाली डिटेल द्यायची फेअरवेलमध्ये काय काय झालं कोणत्या कोणत्या गोष्टी घडल्या त्या ठीक आहे नंतर शेवटी समिंग अप करायचं आणि रिपोर्ट राटिंग लिहित असताना विद्यार्थी मित्रांनो कधी पास्ट टेन्समध्ये लिहा सिम्पल पास्ट टेन्समध्ये लिहा किंवा त्याच्यामध्ये तुम्ही कंटिन्युअस फास्ट टेन्समध्ये पण लिहू शकता जर एखादी लाईन आली तर ग्रॅमॅटिकली किंवा प परफेक्ट प्रेझेंटमध्ये आणि परफेक्ट पास्टमध्ये सॉरी प्रेझेंट नाही परफेक्ट पास्टमध्ये एवढे तीन टेन्स मोस्टली वापरायचे रिपोर्ट रायटिंग लिहित असताना विद्यार्थी मित्रांनो ठीक आहे त्यानंतर आहे आपला काय लास्ट क्वेश्चन आहे तो पण नवीन पेजवर घ्यायचा ट्रान्सलेशनचा ठीक आहे ट्रान्सलेशनचा बघा या टाईपमध्ये लिहायचं आहे डायरेक्ट जेवढाला तेवढं लिहिला काही प्रॉब्लेम नाही ऑरमध्ये लिहिली तरीही चालतात काही प्रॉब्लेम नाही मार्क्स मिळून जातात ठीक आहे एखादा समजा फॉर एक्झाम्पल तुमचा हा मिस झाला हा व्याकरण मिस झाला तर खालची तीन बरोबर आहे वरचा एक बरोबर आहे तिथे तुम्हाला दोन मार्क मिळणार इथे दोनच पाहिजे आपलं तर तुम्ही तीन लिहिले फॉर एक्झाम्पल हे थोडं मिसमॅच वाटते मग तो याला रॉंग करेल आणि याला राईट करेल इथे पण दोन मार्क मिळून जातील आणि खाली आपली म्हण असते ठीक आहे ते म्हण एक दोन दोन दिले तीन असतात तीनपैकी दोन एक लिहावे लागते तर तुम्ही दोन लिहिले तर चालतात एक थोडी मिसमॅच वाटली तरी ते दुसऱ्याला मार्क मिळतात ठीक आहे या प्रकारे तुम्हाला बोर्डाचा पेपर सोडवायचे इथं असताना कुठं टेन्शन घ्यायचं नाही शांतात पेपर सोडवायचा आणि सगळ्यांना टार्गेट ठेवायचा की दोन तास पन्नास मिनटामध्ये आपला पेपर झाला पाहिजे शेवटचे दहा मिनिटं करीक्षासाठी द्यायचे दे जे आपले थोडेफार मिस्टेक असेल ग्रॅमॅटिकल असेल किंवा अशी लाईन वगैरे मारायची राहिली असेल त्याला द्या ठीक आहे टार्गेट ठेवा कारण तुमची तुमचा जर अभ्यास झालेला आहे प्रॉपर अभ्यास झालेला असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही विद्यार्थी मित्रांनो ह्याच स्टेपमध्ये तुम्हाला बोर्ड पेपर सोडवायचा तुम्हाला प्रॉपरली नाईन्टी फायचे पुढं मार्क्स मिळतील आय एम शुअर ठीक आहे फक्त हँडरायटिंग विकसित करायची स्पेस द्यायचं आहे आणि ग्रॅमॅटिकल मिसमॅच होऊ द्यायचं नाही ठीक आहे ब्लँक असेल तर प्रॉपरलीन त्याला अंडरलाईन कर, करा ठीक आहे अशाच प्रकारे आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या अपडेटसाठी बघत राहा आपल्या इथे स्टडी चॅनल पेज असत आपल्या विद्यार्थी मित्रांनो पण शेअर करा तुम्हाला एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा